नमस्कार मी समीर महादन प्रवर डाक अधीक्षक ठाणे डिव्हिजन पोस्टल डिव्हिजन सध्याला रक्षाबंधनाच्या सर्वांना आगंतुक शुभेच्छा आणि नेहमीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे डाक विभागातार्फत या राखीच्या त्योहाराला छान पद्धतीने म्हणजे सर्व्हिसेस देण्यासाठी आम्ही या जसं तुम्ही आता उल्लेख केला तसे वेगवेगळ्या प्रकारचे आणि स्टँडर्ड साईजचे एनव्हलप्स आम्ही अवेलेबल केलेले आहेत हे एनव्हलप्स तुम्हाला ठाणे पोस्टल डिव्हिजनच्या सर्व ऑफिसेसमध्ये आणि ऑलमोस्ट म्हणजे पॅन इंडिया बेसिसला सुद्धा मिळतील डिपार्टमेंट ऑफ पोस्टद्वारा ऑनलाईन मेथडनी सुद्धा राखी पोस्ट ही सर्व्हिसेससुद्धा अवेलेबल आहे ज्याच्यामध्ये बहिणी आपले इवन जे बॉर्डर लाईनला जे सोल्जर्स आहेत त्यांना सुद्धा राखी पाठवण्यासाठी डाक विभागामार्फत सर्व्हिस देण्यात येईल मागच्या वर्षीचा जर अनुभव बघितला तर साधारण पाच हजार एनव्हॉलॉ आम्ही आम्हा ढाडे डिव्हिजनच्या मार्फत सेलआउट केलेले आहेत या वर्षीची प्राईस जर आपण विचारली तर अतिशय कमीत कमी, -कमी दरामध्ये छान पद्धतीची क्वालिटी आणि व्यवस्थित सर्व्हिस मिळवण्यासाठी दहा रुपये प्लस जीएसटी असा साधारण बारा रुपयाला प्रत्येक एनव्हलप पडेल आणि स्पीड पोस्ट चार्जेस तुला त्याला साधारण एकशे वीस रुपयामध्ये जाईल डी प्लस झिरो म्हणजे विद इन द डिलिव्हरी रिजन आमचं सेम डे डिलिव्हरीसाठी आम्ही प्रयत्न करतो आणि त्याच्यामध्ये आमचं आत्तापर्यंतचा रेकॉर्ड छान राहिलेला आहे कस्टमर्स द्वारा सुद्धा आम्हाला त्या पद्धतीचं बऱ्याच वेळा पॉझिटिव्ह फीडबॅक पण आलेले आहेत आणि या वर्षी सुद्धा अपेक्षित आहे की डोमेस्टिक लेवलला विदिन ठाणे किंवा विदिन इंडिया आणि त्यासोबतच अॅब्रॉडला सुद्धा तिथे सुद्धा आपण प्रयत्न करतोय विशेषतः अब्रॉडला जाण्यासाठी आपल्याला जर कुठल्या बहिणीला त्यांच्या भावाला समजा अब्रॉडला राखी पाठवायची असेल तर आम्ही रिक्वेस्ट करतोय की साधारण एकतीस जुलैपर्यंत तुम्ही ते प्रयत्न करावे पाठवायचे की जेणेकरून योग्य वेळेत ते पोहोचेल वेगवेगळ्या डेस्टिनेशन्सला वेगवेगळे डिलेवरी नॉर्म्स आहेत पण आमचा प्रयत्न राहतो की कमिटेड नॉर्म्सला आम्ही व्यवस्थित पद्धतीने डिलिव्हरी करू पण विदिन ठाणे किंवा विदिन महाराष्ट्र विदिन ठाणे सेम डिलिव्हरी आणि विदिन महाराष्ट्र मॅक्झिमम एक दोन दिवसांमध्ये आम्ही डिलिव्हरी कम्प्लीट करूयात आणि त्याच्यासाठी वेगळ्या प्रकारचे एनव्हलप वेगळ्या प्रकारचे रंग आणि साइजेस हे सगळं आहेत सर्व बुकिंग काउंटर्सला ही अवेलेबल राहील तुमच्या नियरेस्ट पोस्ट ऑफिसला जाऊन ठाण्यातच नाही पण नवी मुंबई पालघर रायगड या सर्व ठिकाणी सुद्धा तुम्ही पोस्ट ऑफिस जाऊन हे इन्व्हॉल खरेदी करू शकता हो आणि आपल्या सदिच्छा आपल्या सर्व लाडक्या भावांना सुद्धा निश्चितच पाठवू शकता हो